नमस्कार शेतकरी मंडळी, आज मंगळवार बारा मार्च लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसेच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार सातशे छप्पन रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव आठशे रुपये मिळाला. मंडळी, हे होते लासलगाव बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. मंडळी, हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहे, त्या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते. काल लासलगाव बाजार समितीमध्ये नऊ हजार अठ्ठेचाळीस क्विंटल लाल कांद्याची आवक झाली होती. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार नऊशे सत्तेचाळीस रुपये मिळाला होता, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार आठशे अकरा रुपयांनी झाली होती. काल लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव नऊशे रुपये मिळाला होता. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.